महाराष्ट्र राज्य सरकारनं चारचाकी आणि दुचाकी वाहनांसाठी HSRP number plate अनिवार्य केली आहे. ही प्लेट ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं मागवता येते आणि शासनानं नेमलेल्या केंद्रावर ती निशुल्करित्या लावली जाते. जिल्ह्यात नियुक्त केलेल्या अधिकृत केंद्रांवर ती विनामूल्य सुद्धा लावून दिली जाते. मात्र या प्रक्रियेमध्ये सेफ्टी कव्हरच्या नावाखाली सर्वसामान्य नागरिकांची पद्धतशीर आर्थिक लूट केली जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. सुरक्षेसाठी एक सेफ्टी कव्हर लावले जाते. हे कव्हर लावणे पूर्णपणे ऐच्छिक आहे आणि त्या ग्राहकांना कट रिपीट घेते. सुरक्षेसाठी एक सेफ्टी कव्हर लावले जाते. हे कव्हर लावणं पूर्णपणे ऐच्छिक आहे आणि ज्या ग्राहकांना गरज वाटत असेल तेच लावतात. मात्र ग्राहकांनी जर स्वतः बाजारातून विकत आणलेले सेफ्टी कव्हर लावून देण्याची मागणी केली तर ते लावण्यास केंद्रावरील कर्मचारी स्पष्टपणे नकार देत आहेत. तसेच सेफ्टी कव्हर लावायचं असेल तर ते त्याच केंद्रामधून घेणं बंधनकारक केलं जात आहे. बाहेरून आणलेले कव्हर लावून देण्यासाठी 50 रुपये अतिरिक्त शुल्क आकारले जात असल्याची माहिती आहे. अशा प्रकारे ज्या ग्राहकांना सेफ्टी कव्हर लावायचे आहे त्यांना ते केंद्रातूनच विकत घ्यावे लागत आहे. त्यामुळे HSRP plate लावून देण्याच्या विनामूल्य सेवेला या सेफ्टी कव्हरच्या नावाखाली पद्धतशीरपणे शुल्क आकारले जात आहे. या सेफ्टी प्लेटच्या नावाखाली केलेली पद्धतशीर लूटमार होत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. या गैरप्रकाराबद्दल तक्रार करायची झाल्यास नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार टोल फ्री क्रमांकावर तक्रार करण्याचा प्रयत्न केल्यास समाधानकारक प्रतिसाद मिळत नाही. तक्रार निवारणासाठी बसवलेले प्रतिनिधी म्हणजेच बुजगावणे असून त्यांच्याशी बोलल्यानंतर तक्रार करणं किती चुकीचं आहे याचा अनुभव येतो, अशी संतप्त प्रतिक्रिया येत आहे. यंत्रणेवर गंभीर आरोप. HSRP number plate बसवण्याची संपूर्ण प्रक्रिया वरिष्ठ स्तरापासून ते नेमलेल्या एजंटपर्यंत सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक पिळवणूक करण्यासाठीच ठेवली आहे की काय, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय.